कितीही आपण पहिल्या दिवशी विचार केला की आपल्याला सकाळी लवकर उठायचं आणि लवकर निघायचं आहे, कारण पुढे उशीर होणार आहे हे माहिती असलं तरी आपल्याला उशीर होतोच निघायला. निघायचं होतं आम्हाला सव्वा पाच ते साडेपाचच्या दरम्यान, पण निघालो आहे आम्ही सव्वा सातला. हा हेलिकॉप्टर जसं फिरतोय काश त्याने सोडून जर आम्ही गेलो असतो तर किती लवकर पोचलो असतो ना. सो येस, हाय एव्हरीवन, कसे आहात? आशा करते सगळे मजेत असणार आणि मजेतच असायला पाहिजे. आज निघालो आहे खूप मोठ्या प्रवासाला. प्रवास मोठा म्हणजेच इन the sense कसं आहे की आम्हाला आठ ते दहा तास लागणार आहे तिथपर्यंत पोहोचायला आणि कुठे जातो आहे हे तर तुम्हाला म्हणजे पुढे कळेलच. तर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला subscribe नक्की करा. आणि जाता जाता असं होतं नाही की हा प्रवास खूप मोठा वाटायला लागतो जर आपल्याला ट्रॅफिक लागली तर. आणि इन the म्हणजे कसं आहे ना की ट्रॅफिक जर नाही लागली तर आपण भराभर भरा निघून जातो, पण ट्रॅफिक जी आहे ती वाघोलीला लागतेच हे नक्की आहे, हे माहिती होतं आम्हाला. पण कसं आहे ना की सगळ्या गोष्टी करता करता आवरता आवरता आणि घर म्हणजे आठ दहा दिवसासाठी तसंच सोडून जायचं, सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित करून जावे लागतात, तर त्यामुळे उशीर होतोच. आणि इतक्याच प्रवासाने मी खूप जास्त कंटाळली. आणि हे जे आहे काय म्हणतो याला, म्हणजे मला नाव नाही आठवते, पण याने आम्ही बऱ्याच म्हणजे लहान असताना खेळलेलो आहे. हे चिकट चिकट असतं, असं एकमेकांच्या शर्टाला लावायचो, फेकायचो आम्ही, अशा प्रकारे आम्ही याला खेळत होतो. तुम्ही कसे म्हणजे तुम्हाला याचं नाव जरी माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे अशा प्रकारचं झाड आहे, खूप जास्त त्याची फळं जी असतात हे जे लाल लाल दिसत आहेत ते पडलेली होती, ते बघून लहानपणाची आठवण नक्की झाली. आणि आता थांबलोय आम्ही नाश्त्यासाठी. खूप दूरचा प्रवास असला की मुलांचं ठरलेलं असतं, एक तर आम्हाला मिसळपाव खायची नाही तर डोसा खायचा आहे, दोघांपैकी दोघं जे आहे ऑप्शन असतात तिथेच आम्हाला थांबावं लागतं. तर आता त्यांना मिसळपाव खायची तर ती घेतलेली आहे आता. आणि मी तुम्हाला एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मावशीच्या मुलाचं लग्न आहे, त्यासाठी आमची जी खरेदी होती ती सुरू होती. तर हे जे लग्न आहे जामनेरकडे आहे, तर आम्हाला म्हणजे आज हळद आहे, काल जायचं होतं आम्हाला, पण म्हणजे यांचं ऑफिस वगैरे असल्यामुळे आमचं कॅन्सल झालं होतं. तर सकाळी सकाळी आज हळदीच्या दिवशी निघालेलो होतो. हळद तर काही सापडणार नाही हे आम्हाला माहिती होतं, पण चला म्हटलं बाकीचं जे आहे बाकीचे प्रोग्राम जे आहे ते सापडतील आपल्याला. साडेतीन चारला आम्ही पोहोचलो आता अजिंठा लेणीला. येथूनच आम्हाला दोन तास ते तीन तास पुढे जायला लागणार आहे. लहान असताना ही अजिंठा लेणी बघितलेली आहे, पण मोठं झाल्यावर अजून काही बघणं झालेलं नाही आहे. पोहोचल्यावर जेवण वगैरे केलं, मेहंदी वगैरे काढून घेतली, छान अशी दिसते मेहंदी नाही का. एका जबाबदारीतून मावशी आता मुक्त होणार होती, खूप जास्त खुश होती, डान्स करत होती, आम्हालाही ओरडत होती की चला पटकन निघा, कशाला बसलाय तुम्ही. तर येथे हे जे आहे फटाके फोडणे जे आहे ते सुरू होते. खूप मस्त असं जे आहे माहोल म्हणतो ना ते होतं. आम्ही आता जे आहे ते आपलं स्पेसिफिक असतं ना, बाया सगळं काही म्हणजे सगळ्यांना असं व्यवस्थित डान्स येत नाही, तर गरबा मात्र सगळ्यांना येतो. तर आता जो आहे तो गरबा सुरू झालेला होता आमचा. दुसऱ्या दिवशी जातोय आता लग्नाला आणि इथे मावशी आमच्यासोबत बसलेली आहे आणि ही माझ्या काकांची मुलगी आहे. आत्ता पोचलोय आम्ही सगळे मस्तपैकी लग्न मंडप जे आहे तेथे. लग्न म्हणजे लग्नाला अजून वेळ होता, तर त्यामुळे थोडा वेळ बसलो, लगेच लग्न सुरू झालं आणि लग्न झाल्यानंतर लगेच घरी निघालेलो आहे. आणि हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला, येथूनच मी जे आहे नेहमीचा माझा दहावीपर्यंतचा जो प्रवास आहे तो इथूनच करायची. खूप सुंदर असा आणि असा झाडीपाडीचा रस्ता आहे, एकदम छान. आणि घरी आल्यानंतर ह्या भाऊचं सुरू होतं, माझ्या काकी काकूला घेऊन तो अशा प्रकारे बसलेला होता आणि म्हणजे त्यालाही ना आता मोटरसायकल जी आहे ती चालवायला यायला लागली, तर तो सगळ्यांना घेऊन असं फिरवत होता. आल्यानंतर काही करावंसं वाटलं नाही, तर हा व्हिडिओ जो आहे तो दुसऱ्या दिवसाचा आहे. आणि आता आमची सुरू होती फिश पार्टी. दुसरीकडे काकू जे आहे ना आमच्यासाठी छोले बनवत होती आणि हे जे आहे ते फ्राय होते फक्त स्टार्टरसाठी. माझी काकू ना खूप जास्त चांगली, आईचे जर हाल होत असतील ना तर ती लगेच येते मदतीसाठी. छान आणि super tasty fish fry ready आहे. आता आम्ही एन्जॉय करतो. तुम्हाला vlog कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला subscribe करा. तर चला मग भेटूया, तोवर स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.